सुप्रीम कोर्टाच्या सुप्रीम कोर्टाने जो या ठिकाणी भारतभर देशभर जो निर्णय दिलेला आहे अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणाचा तर जर आरक्षणाच्या संदर्भाने आपण सगळ्यांनी विचार केला तर अनुसूचित जातीच्या एकोणसाठ जाती आहेत त्याच्यामध्ये तेरा टक्के आरक्षण आहे तर या एकोणसाठ जातीमध्ये वर्गीकरण केल्यानंतर प्रत्येकी प्रत्येक जातीला झिरो पॉईंट एक टक्का एवढं बी आरक्षण राहू शकत नाही जो सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलेला आहे तो आम्हा भारतवासियांना मान्य नाही पुण्यानंतर संसदेनं ना याच्यावरती संसदेमध्ये ठराव करून आमचे नेते रामदासजी आठवले साहेब आहेत रामदासजी आठवले साहेबांनी देशाच्या पंतप्रधानांना राष्ट्रपतींना निवेदन द्यावं आणि हा जो निर्णय झालेला आहे तो निर्णय मागे घेण्यासाठी उद्या एकवीस तारखेला सर्वांच्या वतीनं देशभर बंदचं आयोजन करण्यात आलेलं आहे या जिल्ह्यातल्या सर्व व्यापारी बांधवांना छोट्या मोद्या छोट्या मोठ्या उद्योग उद्योजकांना आम्ही निवेदन करतोय की या बंदमध्ये आपण सर्वांनी स्फूर्तपणे सहभागी व्हावं आणि जो आमच्यावर झालेला आघात आहे त्या अघाताला न्याय मिळवून देण्याच्यासाठी सर्वांनी आमच्या सोबत राहावं अशा बऱ्यापैकी आम्ही अपेक्षा व्यक्त करतोय आज जिल्हाधिकारी उस्मानाबाद यांना उद्याच्या पंच निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फतही पोलिस अधीक्षक ताराशिव यांच्या मार्फत जिल्ह्यातील सर्व उद्योजकांना त्या ठिकाणी आव्हान करण्यात येईल आणि सर्वांच्या वतीने शांततेत उद्याचा बंद होईल अशी अपेक्षा बाबासाहेब आंबेडकर प्रेमी जनतेच्या वतीनं परवा जे सुप्रीम कोर्टामध्ये जो निर्णय झाला या निर्णयामध्ये असं सांगितलं जात की देशातील जी अनुसूचित जाती जमाती ओबीसी त्यांना त्यांचं उपीकरण करण्याचा निर्णय सुप्रीम कोर्टानं घेतल्यामुळं त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला आमचा आंबेडकर जनतेचा विरोध आहे त्यांनी ते क्रिमिनलची जी आट टाकलेली आहे अनुसूचित जाती जमाती आणि देवा ती आट रद्द करण्यात यावी यासाठी टोटली भारतामध्ये आज सर्वत्र उद्यापासून वंची हाक दिलेली आहे आणि उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आपण उद्या वंचित हाक देत आहोत सर्व व्यापारी बांधवांना आमची कळकळ्याची विनंती आहे सर्व जातीच्या धर्मांना आमची विनंती आहे की आपण सर्वांनी आम्हाला या भारत मध्ये सहकार्य करावं लोकशाही पद्धतीनं आम्ही शांततेने त्याचा बंद ठेवणार आहोत आणि या प्रक्रियेला विरोध म्हणून ते थांबलं पाहिजे लोकसभेमध्ये लोक एकवीस तारखेला उद्याच्या दिवशी आपला भारत बंद राहणार आहे त्याचा त्या सहभागी धाराशिव जिल्हा आपला सहभागी होणार आहे या ठिकाणी लोकसभेने बाहेरही आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीरपणे शंभर अनुसूचित जाती जमातीचे खासदार त्यांना भेटले होते त्या भेटी दरम्यान त्यांनी त्यांना एक शब्द दिलेला आहे की आम्ही हे जी वर्ग उप वर्गीकरण किंवा आठ आम्ही लावणार नाहीत त्यांनी असा आपल्याला देशभरात शब्द दिला आहे त्या अनुषंगाने आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं आजच्या या सर्व शिस्टन मंडळामध्ये आमचे धनंजय महाराज शिंगाडे जे की आपल्या बहुजन समाजाचे महाराष्ट्राचे नेते आहेत आमच्याबरोबर आमचे पृथ्वीराज चिलवण आहेत माझे नगरसेवक आहेत ते रमाईचे फाउंडर आहेत आमचे रिपब्लिकन पक्षाचे विद्यानंद बनसुडे आहेत त्याचबरोबर आमचे रणजित बाप्पा गायकवाड आहेत आपले मेसा जाणराव त्यांचे ग्रुपचे ते भीम शक्तीचे ते नेते आहेत आमचे चिंदयन वाघमारे त्याचबरोबर पुष्पकांत बाळा भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत त्यात सर्व आमचे सोमनाथ गायकवाड संग्राम पंचोडे विद्यारंग पंचोडे आमचे जिल्हा संपर्क प्रमुख आहेत यशपाल गायकवाड त्याचबरोबर आमचे भोसले संदीपान आणि सर्व सहकारी या ठिकाणी आमचे बालचंद्र कठारे आहेत सर्वांना आम्ही या पद्धतीनं लोकशाही पद्धतीनं आपल्याला उद्याचं बंद करायचं आहे व्यापारी बांधवने आम्हाला बंदमध्ये सहकार्य करावं हो। पुन्हा एकदा आम्ही विनंती करतो या ठिकाणी तापतो